मी काय म्हणलं, राईट एक्झरसाईज. खरं म्हणजे मला अक्कल यायला पाहिजे होती, आली नाही. भारतात असल्यामुळे, भारताचं शिक्षक असल्यामुळे ती उशिरा पेटली माझी. मी असं पाहत होतो की ते लॅपटॉप घेऊनच बसलेले होते, ते काय पेन घेऊन बसलेले नव्हते. तर शहाण्णव सालची ती जी पिढी होती ना, त्यांना त्यापूर्वी ऐंशी साली कॉम्प्युटर लिटरेट केलेलं होतं, म्हणजे बालवाडीतच ते कॉम्प्युटर लिटरेट झाले होते. आता पहा की तुम्ही कॉलेजला आलात आणि दोन हजार चोवीस साली तुम्ही कॉम्प्युटर लिटरेट आहात का? Are you writing or are you type writing? Still you are typing. शिक्षण आपलं किती मागं आहे हे मला तुम्हाला सांगायचं. जगामधलं शिक्षण हे आता तर व्हर्च्युअल होऊन गेलेलं आहे. म्हणजे मी मलेशियामध्ये गेलो होतो. मलेशियामध्ये एक छान वर्ग असा मी पाहिला. त्यांना म्हटलं तुमचा मॉडर्न वर्ग मला दाखवा, तर त्यांनी मला व्हर्च्युअल वर्ग दाखवला. व्हर्च्युअल वर्ग म्हणजे आपल्या वर्गाला चार भिंती असतात आणि एक जमीन आणि एक छत असतं, म्हणजे सहा डायमेन्शन्स असतात वर्गाचे. सहाच्या सहा डायमेन्शन्स, सिक्स डायमेन्शन क्लास हा व्हर्च्युअल होता. म्हणजे काय, तर भिंती नव्हत्याच कॉन्क्रीटच्या त्या वर्गामध्ये, सगळ्या भिंती स्वाईप बोर्ड होत्या, स्मार्ट वॉल होत्या, फ्लोअर पण स्मार्ट, छत पण स्मार्ट, भिंती पण स्मार्ट. मी क्लास बघितला त्या दिवशी, तो त्यांचा सिक्स डायमेन्शनल व्हर्च्युअल क्लास. किती छान क्लास. म्हणजे मला ते डेमॉन्स्ट्रेटिव्ह क्लास होता त्या दिवशी. मला क्लासमध्ये काय काय शिकवता येतं ते ते शिक्षक वेगवेगळ्या पद्धतीने समजून सांगत होते. माझ्यासाठीच तो क्लास त्यांनी कृत्रिम घेतलेला होता. आणि या क्लासमध्ये काय काय होतं ते त्यांनी मला सगळं दाखवलं. तर पहिल्यांदा त्यांनी भूगोल शिकवलं माझ्यासाठी, अर्थक्विक, भूकंप कसा शिकवला त्यांनी, तर तुम्हाला माहीत आहे भूकंप रिस्टर स्केल असतं त्याचं, म्हणजे तीन रिस्टर स्केल म्हणजे नुसतं धडधडतं, पाच रिस्टर स्केल म्हणजे जरा जास्त धडधडतं, सात आठ म्हणजे उलटं पालटं होतं. तर ते त्यांनी वर्गात मला भूकंप आणून दाखवला. बटन दाबलं आपल्या पोडियमवरचं, थ्री रिस्टर स्केल, सगळा वर्ग गडगडायला लागला, खुर्च्या वगैरे सगळ्या.